नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. खबऱ्यांना चकमा देत तहसीलदारांनी अवैध वाळू वाहतुकीचा हायवा पकडला. मंठा तालुक्यातील टाकळखोपा हद्दीतील पूर्णा नदीपात्रातून वाळू उत्खनन करून चोरट्या मार्गाने वाळू वाहतूक करणारा हायवा तहसीलदारांनी तारीख 11 रोजी रात्री 11 वाजेदरम्यान पकडला. विशेष म्हणजे ठिकठिकाणी वाळू चोरांचे खबरे ठाण मांडून बसलेले असतानाही तहसीलदारांनी खबऱ्यांना चकमा देत हायवावर कारवाई केली. तहसीलदार रविवारी सुट्टीवर असल्याचा फायदा घेत पूर्णा काठच्या गावातून रात्रंदिवस अवैध वाळू उत्खनन करून वाळू वाहतूक बिनबोभाट सुरू आहे. या अवैध वाळू वाहतुकी संदर्भात ग्रामस्थांनी तहसीलदाराकडे तक्रारी केल्या आहेत. म्हणून सुट्टीवर असतानाही तलाठी नितीन चिंचोले यांना सोबत घेऊन खाजगी वाहनाचा आधार घेत चक्क विदर्भ मार्गे येऊन वाघाळा टाकळखोपा मार्गे येणारा अंदाजे 5 ब्रास वाळू वाहतूक करणारा हायवा क्रमांक MH 28 BB 5989 याला पूर्णा पाटीवरील दत्त मंदिर येथे पकडले. वाळू चोरांनी दबाव आणत हायवा पळून नेण्याचा प्रयत्न केला, मात्र तात्काळ पोलिसांची मदत घेत अखेर कारवाई केली. त्यानंतर रात्रीच्या वेळी महाखनिज ॲपमध्ये जाय मोक्यावर ऑनलाईन पंचनामा करून कारवाईची नोंदणी केली व सदरील हायवा पोलिसांच्या ताब्यात दिल्याचे तहसीलदार सोनाली जोंधळे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. Bureau report, SEVA SANGRAM TV NEWS, Mantha.